जगभरातले लाखो मुसलमान दरवर्षी हज यात्रेसाठी सौदी अरेबियाला जातात. सौदी अरेबियामधल्या मक्का शहरात काबा या जागेला इस्लाममधलं सगळ्यात पवित्र स्थळ मानलं जातं. इस्लाममधील ही प्राचीन धार्मिक जागा मुसलमानांसाठी महत्वाची आहे. हज यात्रेशी संबंधित या काही खास गोष्टी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय U24 news Marathi. हज यात्रा नेमकी का करतात, सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊयात. इस्लामच्या एकूण 5 स्तंभांपैकी हज हा 5वा स्तंभ आहे. स्वस्त आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम मुसलमानांकडून एक अपेक्षा असते की जीवनात एकदा तरी त्यांनी हज यात्रा केली पाहिजे. असं मानलं जातं की हज यात्रेनंतर एखाद्या व्यक्तीचे सगळे पाप माफ केले जातात आणि तो आपलं आयुष्य पुन्हा नव्याने सुरू करू शकतो. आयुष्यात एकदा तरी हज यात्रा करावी अशी बहुतांश मुसलमानांची इच्छा असते. जे हज यात्रेचा खर्च करू शकत नाहीत त्यांचा खर्च धार्मिक नेते आणि संघटना करतात. काही मुसलमान असेही आहेत जे आपली जन्मभराची कमाई हज यात्रेसाठी वाचवून ठेवतात. जगातल्या काही भागातले मुसलमान हजारो किलोमीटर चालून काही महिन्यांमध्ये मक्का गाठतात. हज यात्रेचा इतिहास नेमका काय आहे ते आपण जाणून घेऊया. जवळजवळ 4000 वर्षापूर्वी मक्केचं मैदान पूर्णतः निर्जन होतं. मुसलमान असं मानतात की अल्लाने प्रेषित अब्राहम, ज्यांना मुसलमान पैगंबर इब्राहिम म्हणतात, यांना आदेश दिला की पत्नी हाजरा आणि मुलगा इस्माईल यांना फिलिस्तीन मधून सौदी अरेबियामध्ये आणावं, जेणेकरून त्यांची पहिली पत्नी साराईच्या ईर्ष्येपासून त्या दोघांना म्हणजे हाजरा आणि इस्माईल यांना वाचवता येईल. मुसलमान असंही मानतात की अल्लाने पैगंबर अब्राहम यांना त्या दोघांना आपल्या नशिबावर सोडून द्यायला सांगितलं होतं. त्यांना खाण्याच्या काही गोष्टी आणि थोडं पाणी देण्यात आलं होतं. काही दिवसातच ते सामान संपून गेलं. भूक आणि तहानेने हाजरा आणि इस्माईल व्याकुळ झाले होते. मुसलमानांचं म्हणणं आहे की हतबल हाजरा मक्का इथल्या सफा मरवाच्या डोंगराळ भागातून मदतीसाठी खाली उतरली. भुकेने व्याकुळ आणि थकलेली हाजरा खाली कोसळली आणि संकटातून मुक्त करण्यासाठी तिने अल्लाहला साद घातली. यावेळी इस्माईलने जमिनीवर पाय आपटला तर आतून पाण्याचा झरा फुटून बाहेर आला आणि दोघांचा जीव वाचला. हाजरा यांनी हे पाणी सुरक्षित केलं. खाण्याचं सामान मिळवण्यासाठी या पाण्याचा वापर सुरू केला. या पाण्याला आबे जमजम म्हणजे जमजम विहिरीचं पाणी म्हटलं जातं. मुसलमान याला सगळ्यात पवित्र पाणी मानतात. हज यात्रेनंतर यात्रेकरू या पवित्र पाण्याला आपल्या घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा पैगंबर फिलिस्तीनवरून परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांचं कुटुंब एक चांगलं आयुष्य जगत आहे. त्यामुळे ते आश्चर्यचकित झाले. याच दरम्यान पैगंबर अब्राहम यांना अल्लाहने एका तीर्थस्थळाची निर्मिती करण्यास सांगितली. पैगंबर अब्राहम आणि अल्लाह यांनी एक छोटी चौकोनी इमारत निर्माण केली. यालाच काबा असं म्हटलं जातं. पाण्याच्या स्रोतामुळे मक्केला बरकत आली. अल्लावर आपला विश्वास व्यक्त करण्यासाठी इथे दरवर्षी मुसलमान येतात. अनेक वर्षानंतर मक्का एक राहण्यायोग्य ठिकाण बनलं किंवा एक राहण्यायोग्य शहर बनलं आणि याचं एकमेव कारण होतं ते म्हणजे पाण्याचा स्रोत. हळूहळू लोकांनी इथे वेगवेगळ्या देवांची पूजा सुरू केली. पैगंबर अब्राहम यांच्या मार्फत बनवल्या गेलेल्या या पवित्र इमारतीत मूर्ती ठेवण्यात येऊ लागल्या.
मुसलमानांची अशी श्रद्धा आहे की शेवटचे पैगंबर म्हणजेच मोहम्मद पैगंबर यांना अल्लाने सांगितलं की त्यांनी काबाला पुन्हा आधीच्या स्थितीत आणावं, जिथे फक्त आणि फक्त अल्लाचीच भक्ती केली जाईल. 628 मध्ये पैगंबर मोहम्मद यांनी आपल्या 1400 अनुयायींना एकत्र आणत एक यात्रा सुरू केली. ही इस्लामची पहिली तीर्थयात्रा बनली आणि या यात्रेवरून पैगंबर मोहम्मद यांनी धार्मिक परंपरा पुनर्स्थापित केली. यालाच हज असं म्हणतात. यात्रेकरू हजला जाऊन नेमकं काय करतात, आता आपण हे जाणून घेऊयात. हज यात्रेकरू प्रथम सौदी अरेबियामधल्या जेद्दा या शहरात पोहोचतात. तिथून ते एका बसने मक्का शहरात जातात. पण मक्केच्या आधी एक अशी खास जागा आहे जिथून खऱ्या अर्थानं haj yatra सुरू होते. मक्का शहराच्या 8 किलोमीटर आधीच ही खास जागा सुरू होते. या विशेष जागेला मिकात म्हणतात. हजवर जाणारे सगळे यात्रेकरू इथून एक खास पद्धतीचे कपडे परिधान करतात. याला अहराम असं म्हटलं जातं. काही जण तर अहराम परिधान करूनच विमानात प्रवास करतात. अहराम हा शिवलेला नसतो, म्हणजे एक साधा कपडा असतो, तो संपूर्ण अंगावर गुंडाळलेला असतो. महिलांना अहराम परिधान करण्याची आवश्यकता नसते. त्या आपल्या आवडीचे कुठलेही कपडे परिधान करू शकतात. या व्यतिरिक्त हज यात्रेकरूंना बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी लागते. मक्केला पोहोचून मुसलमान सर्वात आधी उमरा करतात. उमरा ही एक छोटी धार्मिक प्रक्रिया आहे. हज यात्रा एका विशेष महिन्यात केली जाते, पण उमरा वर्षातून कधीही करता येतो, याची सक्तीही नाही. उमराच्या काळात हजमध्ये अनेक प्रकारची धार्मिक कर्म केली जातात. अधिकृतरित्या हज यात्रेची सुरुवात जिलहज या इस्लामिक महिन्याच्या 8 तारखेपासून होते. 8 तारखेला यात्रेकरू मक्का शहरापासून 12 किलोमीटर दूर असलेल्या मीना शहरात जातात. 8 तारखेची रात्र यात्रेकरू मीना शहरात काढतात. दुसऱ्या दिवशी सकाळी यात्रेकरू अरफातच्या मैदानात पोहोचतात. या मैदानात उभे राहून ते अल्लाचं स्मरण करतात, तसंच आपल्याकडून घडलेल्या पापांची माफी देखील मागतात. संध्याकाळी यात्रेकरू मुजदल्फा शहरात जातात आणि 9 तारखेच्या रात्री तिथेच मुक्काम करतात. 10 तारखेला यात्रेकरू पुन्हा मीना शहरात परततात. त्यानंतर एका खास ठिकाणी जाऊन ते प्रतिकारात्मकरित्या सैतानाला दगड मारतात. सैतानाला दगड मारल्यानंतर एक बकरी किंवा मेंढीचा बळी दिला जातो. त्यानंतर लोक आपले सगळे केस कापतात, तर महिला थोडेसे केस कापतात. यानंतर यात्रेकरू मक्केला परततात आणि काबा या पवित्र जागेला 7 फेऱ्या मारतात, ज्याला धार्मिक परिभाषेत तवाफ असं म्हटलं जातं. या दिवशी किंवा जिलहज या पवित्र महिन्याच्या 10 तारखेला सगळ्या जगातले मुसलमान ईद उल अझहा किंवा बकरी ईदचा सण साजरा करतात. बकरी ईद हा सण पैगंबर अब्राहम आणि त्यांचा मुलगा पैगंबर इस्माईल यांच्या आठवणीनिमित्त साजरा केला जातो. मुसलमानांचा हा विश्वास आहे की पैगंबर अब्राहम म्हणजेच पैगंबर इब्राहिम यांना एकदा स्वप्नात अल्लाह आले होते आणि अल्लाने त्यांच्याकडे त्यांचा मुलगा इस्माईल याचा बळी मागितला. अल्लाच्या आदेशानुसार हजरत अब्राहम आपल्या मुलाचा बळी देण्यास तयार झाले.
पण जेव्हा ते आपल्या मुलाच्या मानेवर सुरा फिरवायला गेले तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की अल्लाह फक्त त्यांची परीक्षा घेत होते. तेव्हा मुलाऐवजी त्यांना एका बकऱ्याचा बळी देण्याचा आदेश देण्यात आला. दरवर्षी मुसलमान अब्राहम आणि इस्माईलच्या या बळी देण्याच्या प्रथेला स्मरणात ठेवून या दिवशी एक बकऱ्याचा बळी देतात. तवाफ नंतर हज यात्रेकरू मीना शहरात परततात आणि 2 दिवस तिथे राहतात. महिन्याच्या 12 तारखेला पुन्हा काबाला जाऊन तवाफ करतात आणि आशीर्वाद घेतात. अशा रीतीने हज यात्रेची प्रक्रिया पूर्ण होते. यानंतर हज यात्रेकरू मक्केपासून 450 किलोमीटर दूर मदिना शहरात जातात. तिथे असलेल्या मस्जिद नबवीमध्ये नमाज पडतात. याचा हज यात्रेच्या धार्मिक प्रक्रियेशी काही सरळ संबंध नाही, परंतु मशिदीची उभारणी स्वतः पैगंबर मोहम्मद यांनी केली होती अशी मान्यता आहे. म्हणून त्याला काब्यानंतरचं सर्वात महत्वाचं धार्मिक स्थळ मानलं जातं. इथे हजरत मोहम्मद यांची मजार देखील आहे. या हज यात्रेकरू त्याचंही दर्शन घेतात. एकंदरीत या हज बद्दल केलेली ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही स्टोरी तुमच्यासाठी लिहिली होती आमचे प्रतिनिधी सुजित हजारे यांनी. एकंदरीत या सर्व स्टोरी बद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.